ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
1952ला त्याच जागी एक सोसायटी.
हो जाधव साहेब, हा इतिहास.
प्रदेश समाज मागासवर्गीय गृहनिर्माण संस्थेतर्फे लोकसभेचे निवडणुकीत भाजप व महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांना पहिल्यांदा जाहीर त्यांना पाठिंबा देत आहे. सोसायटीच्या मार्फत व काल जे मेळावा झालेला आहे त्याच्यामार्फत जवळजवळ 30,000 महिला होत्या, 30,000 जनसमूह होतं. त्याच्यामध्ये सर्व सभासद स्वतःहून आलेले होते. आम्ही जे काय 55,000चं आमचं एक घरं निर्माण हे करण्याचं मानस आहे, तिथं 55,000 लोकांना घरं मिळाले पाहिजे असं एक आमचं विजन आहे. त्यापैकी 30 ते 35,000 लोक काल त्या मेळाव्यामध्ये स्वतःहून आलेले होते. तर त्यांचं आम्ही हे घेऊन तुम्ही बघितलं असाल, आम्ही कोणीही प्रथमतः कुठल्या पक्षाला वगैरे आम्ही हे दिलं नाही पाठिंबा. काल ज्या वेळेस लोकांचा उत्साह, सभासदांचा उत्साह बघून आम्ही सर्वजण एकमताने, संचालक मताने एकमताने आम्ही त्यांना राम सातपुते यांना जाहीर पाठिंबा आज करत आहे. तसेच देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब त्यांचं काम बघितलं असता जगाच्या पाठीवर त्यांचं काम आहे. आजपर्यंत तरी न्याय गोरगरिबाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आजपर्यंतचा इतिहास जर बघितला, बंद कमऱ्याबद्दलचा विषयच नाही. नरेंद्र मोदीवर माझं प्रेम आहे, माझं म्हणण्यापेक्षा भटक्या युवकांचं प्रेम आहे. त्याचं कारण असं आहे की आडम मास्तर सारख्या तुमचं घर कधी गोरगरिबाचे घर त्यांनी बांधलेले आहे, त्याचा प्रभाव आमच्या भटक्या युवकांच्या डोक्यात बसलेला आहे की बाबा भटक्या विमुक्त म्हणजे काय, आम्हाला घरं मिळालं नाही. भटक्या विमुक्तचे एकच लक्ष आहे.
पण काँग्रेसनी तुम्हाला
हे सांगतो, ब्रिटिश काळच बरा होता आम्हाला.
काँग्रेस नको.
नो, स्पष्ट सांगतो, जबाबदारी.
बर.
ब्रिटिश काळ ऐकून, ब्रिटिश काळ कसा बरा होता, त्या काळामध्ये त्यांनी
सुविधा दिल्या.
त्यावेळेस विजन त्यांनी तयार केले. त्यांनी जाताना उतारावर क्रिमिनल ट्रायब्युनल नोंद करून दिली आणि आज 150 एकर जमीन आहे आमची, याच्यामध्ये 150 ते 180 एकर जमीन आहे सेटलमेंट एरियामध्ये. त्यांचं उतार्यात सेट तयार केले काँग्रेस पक्षाने. 150 वर्षापासून तो लोक राहतात.
मग ही खतखत व्यक्त केली.
100 वेळा नाही मागितलं, 100 वेळा गेलो आम्ही. आमच्या मी तर सोडा, माझं वय आता 52-53 आहे. माझे आजोबा, माझे वडील मरून गेले, समाजातले मोठे लोक मरून गेले, जागा जागा प्रत्येक समाजाने ते आम्ही त्या ग्राउंडवर गेलो, त्या जागी पण त्यांची सभा घ्यायची, त्यावेळेस माझ्यावर हल्ला झाला. हल्ला झाल्यानंतर मग मी त्या 8-10 दिवस आपला ॲडमिट होतो. ॲडमिट झाल्यानंतर मला मार बसला. मला वाटलं की बाबा आता हे इलेक्शन पिरियड आहे, मी पण बाउन्सर घेतो, माझा वैयक्तिक प्रश्न आहे, माझ्या जीवाला धोका आहे, माझ्या जीवाला धोका असेल म्हणून मी
चेहरा समोर आलाय, भारत जाधवच येतात, बाकीचे नेते कुठे आहेत? समाजाचे प्रतिष्ठित.
बघा, ही सोसायटी आहे, समाजाच्या ज्याला पटते त्यांनी, ज्याला पटत नाही.
शुभेच्छा आमच्या.